Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi news channel आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. करगणी लैंगिक अत्याचार प्रकरणातील व्हायरल ऑडिओ क्लिपनंतर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. करगणीतील गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत खंडणी मागणाऱ्या महेश भाऊवर अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ऑडिओ क्लिपमधील बनपुरी येथील धनाजी माने या तरुणाने महेश सरगर विरोधात फिर्याद दिली आहे. लैंगिक अत्याचारासारख्या संवेदनशील विषयात धमकी देऊन पैसे उकळणाऱ्या सरगर विरोधात संताप व्यक्त होऊ लागलाय. आटपाडी तालुक्यातील करगणी येथील अल्पवयीन मुलीने लैंगिक अत्याचारास कंटाळून आत्महत्या केल्याच्या प्रकरणात अनेक धक्कादायक बाबी उघडकीस येत आहेत. राजकीय आरोप प्रत्यारोपानंतर करगणी लैंगिक अत्याचार प्रकरणात खंडणीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. करगणी लैंगिक अत्याचार प्रकरणात अडकवण्याची धमकी देत पोलिसांच्या नावाने खंडणी मागितल्याची ऑडिओ क्लिप समाज माध्यमातून व्हायरल झाली होती. या प्रकरणाचा सखोल तपास करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावे अशी तालुक्यातील नागरिकांनी जोरदार मागणी केली होती. या प्रकरणी आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. करगणी लैंगिक अत्याचार प्रकरणातील व्हायरल ऑडिओ क्लिपचा उलगडा झाला असून करगणी गावातीलच महेश सरगर हा खंडणी मागत असल्याचे समोर आले आहे. महेश सरगर याने गुन्ह्यात अडकवण्याची भीती दाखवत आपल्याला 50,000 रुपयांची खंडणी मागितली असल्याची फिर्याद धनाजी शंकर माने, वय 23 वर्षे, राहणार बनपुरी, मूळगाव येडेनिपाणी, तालुका वाळवा याने आटपाडी पोलिसात फिर्याद दिली आहे. आरोपी महेश सरगर याने फोनवरून "तू लय शहाणा झालास का? माझे कॉल रेकॉर्डिंग करतोस? तुझा गेमच करतो" अशा स्वरूपाचे धमकीचे संदेश दिले असून पोलिसांकडे नाव घ्यायचे नसेल तर पैसे द्यावे लागतील अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. आटपाडी पोलिसांनी आता या प्रकरणी महेश सरगर विरोधात खंडणीसह पोलीस प्रशासनाच्या नावाचा गैरवापर करून पोलिसांची प्रतिमा जनमानसात मलिन करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे लैंगिक अत्याचारासारख्या संवेदनशील विषयात खंडणी उकळणाऱ्या सरगर याच्या विरोधात आटपाडी तालुक्यातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.